तर फायनली आता शॉपचं काम झालेलं आहे, म्हणजे बरं राहिले अजून पण बऱ्यापैकी झालं आहे. आता साईडच्या भिंतीला कलर वगैरे द्यायचा आहे. तर लाईट वगैरे टाकून झाली आहे, साईडच्या काचा वगैरे झालं आहे, डोअर वगैरे पण झालं आहे. आता शटर्स राहिले बसवायचे आणि खालच्या फरच्या वगैरे क्लीन करायचे राहिलेले आहे. त्यानंतर भिंतीला कलर आणि बाकीचं शॉपमध्ये जे सामान आहे ना तर ते फर्निचर वगैरे, तर ते मग फायनली चालू होईल काही दिवसात.
द्या ना, द्या ना. पण मग काय घेऊन आलं ते इकडं? मला म्हणते दाराला हातातून हिसकून घेतला.
पशवी ती अगं मला तशीच करते.
दे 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 चॅप्टर आहे.
मला देते का गं मीरू? मला देते, मला देते,
आता बघा, थांबा आता मी काम करत असले का बरोबर येईल द्यायला.
मला देते, दे ना
जाऊ दे आता. वीरा वीरा नाही देत ना आता, आता देत नाही ना वीरा, देत नाही ना वीरा मावशीला.
मम्माला दे ना. आज तर मम्माला दिलं बाई चक्क, आज तर मम्माला चक्क दिलं.
हा मावशीमुळे दिलंय.
हा तुझ्यामुळे दिलं नाही तर कधी देत नाही.
अगं द्यायला येते आणि मला खायला नाही देत. ती म्हणते मला खाऊ घाल, तोंडातून काढून घेईल बरं का.
खाऊ का मी? मी खाऊ नाही तर दिला दिला माहिती मला, म्हणूनच म्हणलं मी खाऊ का नाही तर बरं गाडीत नाही का मी खाला म्हणली टाक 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 कशाला खाल्ला.
माय माझ्याकडून मगाशी तोंडातून काढून घेतला. अगं मगाशी मी खाल्ला ना, दे म्हणते बाबा दे वापस.
टाकू टाकू हे बघ टाक टाक म्हणते. घे बाई घे घे बाबू,
म्हणलं तोंडातून काढून देऊ का म्हणते. हा
परत देतो अगो बाई, हे देतो ग खायला. आता खाऊ मी नक्की ना?
नाही म्हणली नाही.
खाऊ हा बघ
पोरगी लय चॅप्टर आहे, लय चॅप्टर पोरगी आहे.
स्वप्न मावशी ती पूर्ण सोपे आठवत नाही तुला पहिले?
हा स्वतःच नव्हती देत ती सपना मावशी कधी काही.
हम्म बसून देते ना तुला, पडशील थांब थांब मग. आता स्वतःहून द्यायला आली परत.
मग नको जाऊ दे आता मला.
मावशी म्हणत होती ना मला खाऊन नाही दिलं कुरकुरा, लगेच आली घ्यायला.
अगं हिने मला कुरकुरा खाऊन नाही दिला, मी आता दुसरा घेणार आहे. घेऊ का दुसरा? थांबा मी दुसरा घेऊन येते. हा द्या ना, द्या ना, हा त्याच्यातून द्या ना, द्या ना. पण
आणि कधी खात नाही रोज रोज पुढे असे पडलेले राहते.
मजाक करते बर का. दे ना, दे ना.
आज किती दिवसाला खाल्लंय तिनं.
अगं ती फक्त नाटकं करते थोड्या वेळाने ना, तिकडं कोपऱ्यात कुठं फेकून देईन. चालले आता दुसरा घेऊन येते.
रोज नाही खात बाई, तिला एवढं नाही आवडत. खाते बरं का कधी कधी एखादा, पण असं नाही खात जास्त.
आ दुसरा ना ए बघ खात बी नाही, तोंडाला लावून दाखवते तस कमी खाते. थांब दुसरा घेऊन येते आता.
हा
ते आता शूटिंग काढ म्हणले ना त्याच्यामुळे तिने ऍक्टिंग बंद केली नाही, लय भारी अशी करत होती.
ऍक्टिंग बंद करतो, शूटिंग बंद.
जसं मला दाखवते मी खाते.
हम्म
थांबा मी दुसरा घेऊन येते.
मला तर शिवचे बाबा आले आणि शिवनी ना गिफ्ट आणलंय बाबांना मोबाईल.
हळूच हा पडल मोबाईल.
पहिले आले आले गिफ्ट घेऊन आला द्यायला.
अयो म्हणलं फोन पाडला.
हळू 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 हळू.
दे ना बाबाच्या हातात, बाबा उचल.
बाबाच्या हाताने खालून दे बाबाच्या हाताने खोलू दे.
आ बापरे.
ओपनिंग बाबाच्या हाताने करू दे.
किती खुशी नातवाला.
आणि त्याला सगळं दाखवायचंय बाबा.
सगळं दाखवाय त्याच्यासोबत काय काय आलंय.
चार्जर.
चार्जर. बस बस बस, तसंच बस, तेवढं तसंच द्यायचं बाबाला.
बाबाच्या आधी त्याला उचकून पाहायचं असं ना गं.
आ
तू लय नाही खुलू.
बाबाच्या आधी त्याला उचकून पाहायचं असं फोन.
हम्म, त्याला ती
त्याला वाटत
त्यानं
एक्साइटेड झालाय तो.
चालू
खोलून खोलून मोकळा करेल मागास का? तुम्हाला दाखवतो काय काय आणलं, तुम्हाला दाखवतो.
चालू आहे.
ये बाबू.
फोन लय भारी घेतलाय बाई
हा,
हा
सॅमसंग.
सॅमसंगचा घेतलाय.
हम्म.
आ, आपला फोन होता ना पहिला रे, होता ना.
सॅमसंग गॅलेक्सी.
अठरा का एकोणीस हजाराचा फोन आहे.
हम्म.
मग
फाईव्ह जी ना.
हम्म.
होता ना मग काय झालं?
त्याच्यात हे बघ बरं, कार्ड एक पाय बरं.
फोन नव्हता का?
कार्ड कसला?
ते स्क्रीन गार्ड आहे त्याच्यात.
नाही ती स्क्रीन गार्ड
नाही ना.
हा, टाकून घ्या बरं का स्क्रीन गार्ड.
हम्म?
कवर बी टाकावं लागेल असं.
कवर वर आहे ना एक काच राहती.
वरचा कवर टाकायचा पण पडलं ना फुटत.
दिवाळीला आले का ते?
हा, ती याला टाक, याला टाकले का वरून?
याला टाकून घ्या.
शिव, बाबा आले का रे?
हा.
मोबाईल दिला गाडीने पहिला आल्या आल्या.
बाबा आले? अय्यो, बाबा लगेच शिवा.
पहिला मोबाईल घेऊन आला.
हा
सिम बदलायचं आहे का?
मला म्हणतो मिरगावचे बाबा
सिम
हा.
आले, मोबाईल द्यायचा आहे ना बाबा.
वीरू ये ना बाबू इकडं.
हा, अगं बाई, त्याला काय टाकायचं असेल तर मग टाकून घ्यायचं.
आता व्हिडिओ कॉल भारी दिसन बाबाचा बरं का तुला.
बाई,
वीरा पण कशी तिकडूनच बघते.
त्याच्यातून दिस, अरे कॅमेराच नव्हता राहिला.
नाही नाही, होतं त्याच्यामध्ये.
पण दिसतच नसेल ना.
हे देऊन टाकायचं आजीला मग कानाला लावायला.
हा, तिला.
अंडे आहे का?
हा, यायचं जायचं कामाच आहे
ये ना,
हा, आणलं बरोबर.
फोन.
ये काय करायचं, वापरायचं हे व्हिडिओला ठेवायचं.
ये ना वीरू.
नाही तर चालत होतं काय त्याचं काय
नाही काय नाही वापर.
चल अगं चल.
त्याचं आहे ना, चालत होतं ते फक्त. काय झालं, फोन लागला ना जेवण जायचं काय बटन दाबले का डायरेक्ट.
वीरा
सिम ब सिम मध्ये नंबर असतील ना.
एकटेच पाहते तिकडून.
म्हणजे शिव, तू आता आणलं बाबाला फोन?
हम्म, आता
हा,
मला तर माहिती बी नाही.
आणलाय.
अगे बाई,
आजीला माहिती नाही.
तो काय काय तेच घेऊन आला द्यायला पहिले.
मला नाही माहिती बाई शिवने बाबाला फोन आणलेला. शिव, तू तू मला म्हणलंच नाही.
नाही, त्यांनीच फोन करून सांगितलं, बाबा तुम्हाला दाखवतो.
हा ना, हा,
सेटिंग करावं लागेल ना आता.
हा, देतो ना, टाकून देतो ना.
ते सेटिंग करून सगळं करून देतो
ते ते केलं का सिमच?
त्यांचे याच्यामध्ये सिम मध्येच नंबर त्यांना.
सगळे नंबर सेम.
बघा वीरा किती काम करू लागते आजीला, चपात्या लाटू लागती.
हम्म.
वीराच्या आणि आजीच्या चपात्या चालल्या आहे. आणि मी इकडं बनवले टोमॅटोची चटणी, डाळ,
आणि डाळ आणि भात.
डाळ बनवली, टोमॅटोची चटणी बनवली, इकडं राईस शिजतोय आणि ना आता पोळ्या करायच्या.
आता वीरा आणि आजी पोळ्या बनवणार है ना वीरू?
वीरा आणि आजीच्या पोळ्या चालू.
वीरा आणि आजी पोळ्या बनवणार. हा, काय देऊ? देऊ गोल गोल करून देऊ? दे तुला गोल गोल करून देते.
धन किती छान आलं ना, हे बघा किती मस्त वाढलंय.
हा ना, काय ना बाहेरचं पण नाही वाटलं. तिथं ते देवाच्या वाटत तिथं लय भारी आलंय ग.
हा ना, मिस्टर बघतात टीव्ही. प्रियांका प्रियंका झोपली. इकडं शिवचं काय चालू? शिव वाट बघतो फोनची, कधी मला फोन देईन मम्मा, कधी मला फोन देईन मम्मा. आजी राहत दे ना आता फोनला बरं का, मम्मीने सांगून ठेवलं त्याच्या.
आणि त्याचा होमवर्क होमवर्क आलाय शाळेतून एवढा.
आजीचा फोनच बिघडेल आहे ना. हम्म.